माझे नाव अभिषेक अंकुश उगले आहे. मी इयत्ता 7वी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ आहे. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मंगेश पाडगावकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. मंगेश पाडगावकर यांचा जन्म 10 मार्च 1929 रोजी वेंगुर्ले येथे झाला. मराठी आणि संस्कृत विषय घेऊन MA झालेल्या पाडगावकर यांनी 2 वर्ष महाविद्यालयात अध्यापक म्हणूनही काम केले. 1953 ते 1955 ही 2 वर्ष साधना साप्ताहिकात सहसंपादक म्हणूनही त्यांनी काम केले. मुंबई आकाशवाणीवर 1964 ते 1970 या कालावधीत त्यांनी निर्माता म्हणूनही काम केले. युनायटेड स्टेट्स इन्फॉर्मेशन येथे मराठी विभागाचे प्रमुख सहसंपादक म्हणूनही त्यांनी काम केल्यानंतर 1989मध्ये ते निवृत्त झाले. मी आज आपणासमोर सुप्रसिद्ध बालसाहित्यिक मंगेश पाडगावकर यांची वेडं कोकरू ही बालकविता सादर करणार आहे. वेडं कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतंच भ्यालं, दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं, वेडं कोकरू गोड हसलं, डोकं ठेवून गवताच्या उशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत. धन्यवाद.